आप्पांचा धबधबा. तर मंडळी, कुपवडे गावातील एक सुंदर धबधबा जो आज आम्ही शोधून काढलो. आज गणपतीचा दुसरा दिवस हा आणि आज आपण या धबधब्यावरती पोहोचलेलो आहे. तेवढं सुंदर धबधबा बघा.
का फिकर तुला जगाची, ऐक तू साद ही तुझ्या मनाची.
ना अजून आपल्या इथून ना धबधब्यावर जवळजवळ 10 एक मिनिटं लागतील. इथून सरळ आपल्याला जायचं आहे बघा.
ऐक तू साद ही तुझ्या मनाची. चार दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे? चल वाटाणा फुटाणा शेंगदाणा होऊन उडूया टनाटना. आज फुलटू, आज फुलटू होऊन जगूया सगळा मना. सोड टेन्शन कट्टू करूया मजा मजा.
या ठिकाणाचा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब पेजला नक्की व्हिजिट करा.